नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पोलीस भरतीचे फॉर्म भरणे सुरू आहेत. तर फॉर्म भरताना तुम्हाला असंख्य काय येऊ शकतात, प्रश्न मनात निर्माण होऊ शकतात. तर काही महत्त्वाचे प्रश्नच आपल्याला या महाराष्ट्र राज्य police bharti दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला दिलेले आहेत. त्या काही महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात आपण काय करूया, सुरुवात करूया. तर तुम्हाला पण ते त्याच्यात काही उत्तरं आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, व्हेरी गुड. चला सुरू करूया. पहिला प्रश्न, ऑनलाईन अर्ज कसा करावा याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. ऑनलाईन अर्ज त्याच्याबद्दल आपल्याला जाऊ नको. आधार नोंदणी पण माहिती आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न विचारतात येतात तो म्हणजेच एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतो का? एखादा उमेदवार एकापेक्षा जास्त अर्ज भरू शकतो का? तर नक्कीच एकापेक्षा जास्त उमेदवार अर्ज भरू शकतो, परंतु तो वेगवेगळ्या घटकांमध्ये भरू शकतो. एकाच पदासाठी नाही तर वेगवेगळ्या घटकात उमेदवार एकाच एकच अर्ज सारू शक सादर करू शकतो. प्रत्येक अर्जासाठी स्वतंत्र शुल्क भरणे आवश्यक आहे. अर्जासाठी प्रत्येक वेळी स्वतंत्र अर्ज म्हणजेच मुंबई पोलीस म्हणजे शिपाई घटक घटकामध्ये, कारागृह घटकामध्ये, चालक घटकामध्ये, एस आर पी एफ घटकामध्ये, असं वेगवेगळ्या घटकामध्ये तो फॉर्म भरू शकतो, पण एकासाठी एकच. ऑनलाईन शुल्क कसं भरता येणार तुम्हाला? ऑनलाईन म्हणजे जे शुल्क म्हणजे त्याची फॉर्मची फीज आहे ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीनेच भरू शकता. पुढचा महत्त्वाचा प्रश्न, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताय आणि तुमची संगणकमध्येच बंद पडला किंवा इंटरनेट पुरवठा बंद झाला तर काय करणार? तर पुन्हा शुल्क भरणा पर्यायी होईल, म्हणजे पुन्हा तुम्ही लॉग इन करायचं आहे. तिथे भरणा प्राप्त झाल्यास आवेदन अर्जाची प्रिंट घेऊन पुढे करू शकता किंवा न झाल्यास तुम्हाला प्रक्रिया पुन्हा सुरू करावी लागेल. ठीक आहे. पुढचा, प्रिंट तुम्हाला कशी घेता येतील? समजा प्रिंट घ्यायची राहून गेली तर पुन्हा लॉग इन करा आणि प्रिंट तुम्ही घेऊ शकता तुमच्या अकाउंटमधून. त्याच्याबद्दल त्याचा एवढा काही प्रश्न येत नाही. ओके. हां, आता पुढचा बघा काय प्रश्न आहे. मी आवेदन अर्ज भरला, शुल्क प्रक्रिया पूर्ण केली, मात्र मला आता परीक्षाच द्यायची नाही. म्हणजे एखाद्याने फॉर्म भरला आणि म्हणतो मला परीक्षाच नाही द्यायची, तर मी भरलेले जे काही पैसे आहेत तीनशे पन्नास किंवा चारशे पन्नास ते मला परत मिळेल का? शुल्क परत मिळेल का? तर मिळणार नाही, मिळणार नाही हे लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला मिळणार नाही. महत्त्वाचा पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न असा आहे की ऑनलाईन अर्ज भरतीच्या प्रक्रियेमध्ये अनेक मॉड्यूल्समध्ये माहिती सादर माहितीची नोंद करत आहे. प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही आहे. मला अनेक रकान्यांबद्दल माहिती भरायचे बद्दल करायचं आहे, तर कसे करेन मी? समजा तुमची माहिती भरायची राहून गेली असेल तर तुम्हाला ऑनलाईन अर्ज प्रक्रिये कर सुरू असतानाच अद्ययावत किंवा नोंदणी तपशील वगळता तुम्ही त्याचं तुम्ही काय करू शकता, पूर्वदृश्य पाहू शकता. पूर्वदृश्य म्हणजेच प्रिव्ह्यू प्रिव्ह्यू पहिला पाहून घ्यायचा, नंतरच अर्ज सादर करायचा आहे. एकदा का पूर्ण भरला की त्याच्यामध्ये बदल करता येत नाही, हा एक प्रश्न आहे. पुढे स्कॅन केलेलं तुमचं छायाचित्र हे कसलं पाहिजे, जे पी जी किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे आणि त्याची साईज पाच ते वीस के बीच्या दरम्यान असली पाहिजे. तुमची फोटो पण आणि तुमची सिग्नेचर पण. ठीक आहे, व्हेरी गुड. पुढचा, जर तुम्हाला काही समस्या आल्यास तर दिलेला नंबर जो आहे महा आय टीवरती तुम्ही ईमेल करू शकता, Maha police recruitment dot support at Maha I T O R G, किंवा या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही माहिती घेऊ शकता. पासवर्ड विसरलात तर पुन्हा रिसेट पासवर्ड म्हणून तुम्ही सादर करू शकता. तर तिथेच ज्या स्क्रिप्टवरती तुमच्या मुख्य पेजवरती आहे त्याच्यामध्ये पुढे हां, तर मी समजा अर्ज भरला आणि माझ्या अर्जामध्ये पेमेंट केलं, मी सगळं केलं आणि आता माझ्या अर्जामध्ये काहीतरी चुका झाल्यात हे असं मला आढळलं, तर मी फॉर्म पुन्हा भरू शकतो का? तुम्हाला भरता येईल. येस, तुम्ही तुमचा फॉर्म रद्द करू शकता, पण तुम्ही कधी करणार? तुमचं पेमेंट झाल्यानंतरच तो रद्द करता येतो. रद्द केल्यानंतर तुम्हाला त्याची फीस तुम्हाला परत रिटर्न मिळत नाही. अर्ज कॅन्सलेशनचा तुम्हाला ऑप्शन्स असतो, अर्ज रद्द करण्याचा ऑप्शन असतो, तिथे टिक करा, तुमचा अर्ज कॅन्सल होईल, पण भरलेली फीस तुम्हाला मिळणार नाही. तर हा एक महत्त्वाचे प्रश्न होते आपल्या पोलीस भरती संदर्भातला. अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपला खाली मोबाईल नंबर आहे, व्हॉट्सअप तुम्ही करू शकता, त्याच्यावरती अधिक माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.